लाल बटन दाबा. सर्वांना अं, सगळ्यात अगोदर तर नमस्कार. आता आम्ही आहोत माळशिरस वकील संघटनेच्या या पाठीमागं आपण जी बघताय त्या इमारतीसमोर. ही जी इमारत आहे ती जवळपास पन्नास वर्ष पूर्वीची इमारत आहे आणि माळशिरसच्या या इमारतीला किंवा न्याय मंदिराला एक चांगल्या प्रकारचा इतिहास आहे आणि या ऐतिहासिक वास्तूपासून आम्ही खऱ्या अर्थानं चालता बोलता जागर संविधानाचा हा उपक्रम सुरू करतोय. आपण तात्यांच्या हातामध्ये बघू शकताय की हे दहा ग्राम चांदीचं नाणं आहे. एक मिनिट तात्या, त्याच्या एका बाजूला जर आपण बघितलं, वकील साहेब थोडं झूम करून दाखवा, त्याच्या एका बाजूला जर बघितलं तर आपण बा-, बाबासाहेबांची प्रतिक्रिया त्यावर, अं, प्रतिकृती त्यावर कोरलेली आहे. तर पाठीमागच्या बाजूला जागर संविधानाचा असं त्यावरती नमूद केलेलं आहे आणि हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. फक्त तुम्हाला संविधानाविषयीचे तीन अचूक प्रश्नांची योग्य उत्तरे द्यायची आहेत. चला तर बघूया आपण माळशिरस कोर्ट परिसरामध्ये हे चांदीचं नाणं कोण. आपण माळशिरस कोर्टासमोर आहोत. माझ्यासोबत एक आजोबा आहेत. आजोबा, आजोबा तुमचं नाव सांगा.
भगवान विठ्ठल भगत,
भगत साहेब, गाव कुठलं आपलं?
वेळापूर.
वेळापूर. हे वेळापूरचे भगत साहेब आहेत. जर भगत साहेब, आम्ही तुम्हाला आता तीन प्रश्न विचारणार आहे. जर ते तिन्ही प्रश्नांची तुम्ही बरोबर उत्तरे दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. काय आपल्या देशाला संविधान लागू आहे, काय हे भारताचं संविधान हे कोणी लिहिलं तर काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही राव, आपल्याला नाही सांगता येणार. तू कशाला
ठीक आहे, बाबा या बाबांना सांगता आलेलं नाही. आपण बघूया अजून या ठिकाणी.
बाबासाहेबांनी
ओके, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे एवढं माहित आहे तुम्हाला,
असं असं वाटतंय म्हणजे नक्की असेल बाबासाहेब आणि आबा बाबासाहेब आंबेडकरांनी नेला असं ऐकाय मिळतंय.
म्हणजे नक्की कोणी लिहिलं माहित नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं असं बाबा बाबांचं उत्तर आहे आणि ते बरोबर आहे. बाबा तुम्ही हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. जर अजून दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिली तर तुम्हाला हे चांदीचं नाणं, दहा ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला मिळणार आहे.
बर,
आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे. काय हे जे भारताचं संविधान आहे आपल्या देशामध्ये, काय हे कधी लागू झालं काय सांगता येईल का?
कधी लागू झाले का? दोन हजार सालात चालू असतं.
नाही बाबा, ते उत्तर चुकीचं आहे. आपण या परिसरामध्ये अजून बघूया याचं उत्तर कुणाला माहिती आहे का, आपण जाऊया. नमस्ते, आता आपण कोर्टासमोरच्या कोर्ट कॅन्टीनला आहोत आणि माझ्यासोबत माळशिरसमधील आमचे वकील बांधव आहेत. सर आपलं नाव?
ॲडव्होकेट संतोष पवार म्हणून.
ॲडव्होकेट संतोष पवार हे पवार हे मळोली गावचे पोलीस पाटील आहेत. आणि सर, जर आपण भारतीय संविधानाबद्दलच्या तीन प्रश्नांची अचूक आणि बरोबर उत्तरं दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होऊ शकतंय. तर तुमच्यासाठी आजच्या या कार्यक्रमातला पहिला प्रश्न, भारतीय संविधान हे आपल्या देशामध्ये कधीपासून लागू झाले?
एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
अ, सर मला सांगायला म्हणजे अ, थोडा खेद होतोय, पण हे आपलं उत्तर चुकीचं आहे. अ, जाधव साहेब आहेत आमच्यासोबत. जा- जाधव साहेब, ठीक आहे, चला वकील साहेबांना सांगायचं नाही. आता पाठीमागून कोणीतरी उत्तर दिलं होतं इथं, कोणी तुम्ही दिलं का? आपलं नाव sir?
Advocate Kiran Sid.
Advocate Kiran Sid sir. आपलं गाव सर?
गुलेनगर.
घुलेनगर, माळशिरस. तर अ, सीद साहेबांनी आता उत्तर सांगितले होते की भारतीय संविधान हे आपल्या देशामध्ये कधी लागू झालं सर?
एकोणीसशे पन्नासला लागू झालं.
येस. तर अ, सीद सरांनी आपल्या या आजच्या कार्यक्रमातल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली या देशामध्ये भारतीय राज्यघटना लागू झाली आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळे आता आपण आता जवळ पोहोचलोय. आता फक्त दोन प्रश्नांची उत्तर दिली तर सीद साहेब हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठी सर दुसरा प्रश्न आहे. भारतीय संविधान भारतीय संविधान हे मूळ प्रत मूळ भाषे अं, मूळ प्रत भारतीय संविधानाची मूळ प्रत ही कोणत्या भाषेमध्ये लिखित केलेली आहे किंवा कोणत्या भाषेमध्ये ड्राफ्ट केलेलं आहे मूळ प्रत?
देवनागरी.
No.
नाही सर, नाही सर, सॉरी, आपलं नाही सर, नाही. हिंदी आणि देवनागरी ही दोन्ही उत्तरं चुकीची आहेत. आपण बघूया त्या अनुषंगानं आणखीन कोण याचं उत्तर देतंय का बघूया. वकील साहेब, अं, आपण सांगू शकताय का कोणत्या भाषेमध्ये ड्राफ्ट केलं गेला मूळ मूळ संविधान?
नाही लक्षात.
नाही, लक्षात नाही. नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर अपेक्षित होतं, तर आपण तो स्किप बॅक करूया. सर, दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला तर चालेल का?
हां, ठीक आहे.
आपलं नाव सांगा सर अगोदर.
दिनेश राऊत.
गाव सर?
मांडवे.
आमच्यासोबत माळशिरस वकील संघटनेचे ऍडव्होकेट दिनेश राऊत आहेत, मांडवी गावचे आहेत. वकील साहेबांसाठी आजच्या चालता बोलता जागर संविधानासाठीचा आजचा पहिला प्रश्न. वकील साहेब, हे जर चांदीचं नाणं तुम्हाला जिंकायचं असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर द्यावं लागणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे सर की भारतीय संविधानासाठी जी काही ड्राफ्टिंग कमिटी झाली होती त्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन अर्थात अध्यक्ष कोण होते?
चेअरमन नाही.
No.
ठीक आहे, अं, चला तर आपण आणखीन बघूया, अं, कोणाला सांगता येतात का? अं, आम्ही जरा माळशिरस कोर्टामधील वकील बांधवांशी चर्चा करतोय.
सांगतो मी तुम्हाला. मंदिराच्या समोर या ठिकाणी आमच्या वकील बांधवांसोबत आहोत. या ठिकाणी माळशिरस न्याय मंदिरामध्ये, माळशिरसच्या न्यायालयामध्ये आमच्या बाहेरगावरून आलेले कोल्हापूरचे वकील साहेब आहेत. वकील साहेब, आपलं नाव सांगा.
Advocate Abhijit B Desai.
Advocate Desai साहेब आहेत. अ, साहेब, आपण कुठून आलात?
Gadhinglaj, Kolhapur.
तर सर, आम्ही माळशिरस वकील संघटनेच्या अ, वकील बांधवांनी एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये भारतीय संविधानाचं जनजागृती व्हावी, सर्वसामान्यामध्ये अ, कायदा माहिती व्हावा, याच्यासाठी आम्ही हे जागर संविधानाचा चालता बोलता कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि जो कोणी भारतीय संविधानाबद्दलच्या तीन अचूक प्रश्नांची योग्य उत्तरे देईल अ, त्यांना हे दहा ग्रामचं चांदीचं नाणं आम्ही अ, भेट देणार आहोत. तर सर, आमचं असं म्हणणं आहे की या कार्यक्रमामध्ये आपण देखील सहभागी आहोत आणि तुमच्यासाठी मला प्रामाणिकपणे एक पहिला प्रश्न विचारायचा आहे. आपण ॲडव्होकेट आहात म्हणून अ, तुमच्याकडून या प्रश्नाचं उत्तर येईल अशी अपेक्षा मी गृहीत धरतो. तर अ, सर, भारतीय संविधानाच्या अनुषंगानं आपल्याकडे संविधान सभा स्थापन झालेली होती. तर या संविधान सभेची पहिली बैठक पहिली बैठक कोणत्या तारखेला झाली काय सांगता येईल का?
काय सांगता येणार नाही मला.
अ, वकील साहेबांना जरी सांगता नसेल आलं, हा सर, प्रयत्न प्रयत्न करा.
सव्वीस सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपले भारतीय संविधान लागू झालं सर, अंमलात आलं. परंतु भारतीय संविधानाच्या साठीची जी संविधान सभा होती त्याची पहिली बैठक दिल्लीमध्ये झाली होती. मी त्याची तारीख सांगणार नाही, कारण इथून कोणाकडून हे उत्तर येण्याची मला अपेक्षा आहे. विशेष करून या ठिकाणी साळुंके ॲडव्होकेट आहेत, जे माळशिरस बारचे अ, अ, सदस्य आहेत. अ, दादा, आपलं पूर्ण नाव?
रणजित भाऊसाहेब साळुंके.
तर हे आमचे रणजित दादा आहेत. रणजित दादा, तर आपल्यासाठी अ, मी सरांचाच प्रश्न रिपीट करतो की भारतीय संविधानाच्या साठी निर्माण केलेल्या संविधान सभेची पहिली बैठक कोणत्या तारखेला झाली?
निश्चित सांगता येणार नाही.
निश्चित सांगता येणार नाही असं उत्तर आमच्या वकील बांधवांकडून येत आहे. याचाच अर्थ आम्ही योग्य कार्यक्रम सुरू केलेला आहे. चालता बोलता अ, च्या माध्यमातून चालता बोलताच्या माध्यमातून हा अ, जागर संविधानाचा आम्ही सुरू केलेला आहे आणि नक्कीच आपणा सर्वांना त्याचा फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. त्याचं उत्तर.